नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजार. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये जे बाजारभाव तेजीत होते, मधल्या काळामध्ये अतिवृष्टीमुळे थोडेसे बाजारभाव ढासळले होते, परंतु आता बाजारभाव सावरण्यास सुरुवात झालेली आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाचं market Nashik market, Pune market, Mumbai market, Nagpur market, Sangamner market, Panvel market महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळणार आहे. सध्या पनवेल असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, सरासरी पंचवीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल, पाचशे ते सहाशे रुपये कॅरेटपर्यंत बाजारभाव मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये हा बाजारभाव सातशे आठशे रुपयापर्यंत जाऊ शकतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटच्या टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट रोजच्या रोज टोमॅटो बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. टोमॅटो बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये शंभर टक्के वाढणार आहे, कारण मागणी वाढलेली आहे, अतिवृष्टीने नुकसान झालेले आहे आणि टोमॅटोला बाहेरच्या राज्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी आता यायला सुरुवात झाली. चला तर पाहूया आजचा टोमॅटोचा लेटेस्ट बाजारभाव, आजचा टोमॅटो मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे नागपूर मार्केट, सातशे क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. पंधराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केट, सरासरी दर पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंत आजचा नागपूर या ठिकाणचा टोमॅटो मार्केटचा बाजारभाव आहे. दुसरं मार्केट अमरावती मार्केट, एकशे नव्वद क्विंटल आवक केले, एक हजार ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केट, सरासरी दर या ठिकाणी दहा ते अठरा रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुणे मोशी मार्केट सहाशे अकरा क्विंटल आवक केले, एक हजार ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी मार्केट, सरासरी दर दहा ते सोळा रुपयापर्यंत. पनवेल मार्केट सातशे ब्याण्णव क्विंटल आवक केले, दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर वीस रुपये ते तीस रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव पनवेल या ठिकाणचा. मुंबई मार्केट अठराशे एकोणचाळीस क्विंटल आवक केले, एक हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर दहा ते पंधरा रुपयापर्यंत मुंबई या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. कोल्हापूर मार्केट दोनशे चौतीस क्विंटल आवक केले, दोनशे रुपये ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केट, सरासरी दर दोन रुपये ते एकोणावीस रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केट रेट पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर दोन हजार रुपये, अहिल्यानगर पंधराशे रुपये, छत्रपती संभाजीनगर नऊशे रुपये, पाटण बाराशे पन्नास, खेड चाकण एक हजार, गोटी दोन हजार रुपये, सातारा पंधराशे रुपये, राहता बाराशे पन्नास रुपये, पंढरपूर दोन हजार रुपये, कल्याण दोन हजार रुपये, कळमेश्वर दोन हजार रुपये, त्याचबरोबर अमरावती बाराशे रुपये, पुणे पिंपरी सोळाशे रुपये, पुणे मोशी पंधराशे रुपये, नागपूर पंचवीसशे रुपये, कामठी पंचवीसशे वीस रुपये, हिंगणा दोन हजार रुपये, पनवेल तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचा अपडेट आहे. नागपूर पंचवीसशे रुपये, पनवेल तीन हजार रुपये, कामठी पंचवीसशे वीस रुपये, नागपूर पंचवीसशे रुपये. अशा पद्धतीने आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.